मित्रांनो, सध्या जरा BJPच्या काळात जरा महागाई वाढली आहे, त्यावर मी जरा कविता लिहिली, जरा ऐका, तुम्हाला कशी वाटते काय वाटते बघा. अरे सरकार सरकार, अरे BJP सरकार, थोडा तरी लाज, तुला कसला आलाया माज. अरे सरकार सरकार, थोडा तरी लाज, तुला कसला आलाया माज. तुझ्या गाड्यांचे भाव तुझे, तुझ्या पिकाचे भाव तुझे, मग का नसावेत माझ्या पिकाचे भाव माझे. थोडा तरी लाज, तुला कसला आलाय माज. माल माझा भाव तुझा, मेहनत माझी किंमत तुझी. माल माझा भाव तुझा, मेहनत माझी किंमत तुझी. जर मी दाखवला माझा माज, जर मी दाखवला माझा माज, तर तू विचार कर तुला कुठं कुठं सुटन खाज. म्हणून सांगतोय, थोडा तरी लाज. अरे सरकारा सरकारा, अरे BJP सरकारा, थोडा तरी लाज, तुला कसला आलाय माज. तुझे भाव आकाशाला भिडले, तुझे भाव आकाशाला भिडले, माझे शेतकरी तोंड झाकून रडले. तुझे भाव आकाशाला भिडले, माझे शेतकरी तोंड झाकून रडले, तरी तुझे आसरू नाही पडले, तरी तुझे आसरू नाही पडले. लाडकी बहीण योजनेच्या थापेला बळी पडले, लाडकी बहीण योजनेच्या थापेला शेतकरी बळी पडले. काय तुझे नेते पैशाने घडले, काय तुझे नेते पैशाने घडले. हाच का तुझा माज, हाच का तुझा माज. अरे सरकारा सरकारा, थोडा तरी लाज, तुला कसला आलाय माज. हो दे 5 वर्षे पूर्ण, हो दे 5 वर्षे पूर्ण, दाखवतो मग आमचा माज. अरे सरकारा सरकारा, थोडा तरी लाज, तुला कसला आलाय माज. तू पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणून आलास, तू पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणून आलास, तू 3 पक्षाला एक केलास, तू 3 पक्षाला एक केलास, पण एक ना एक दिवस तू होणार खलास. तू एक ना एक दिवस तू होणार खलास, मग तुझा जिरतो बघ कसा माज. म्हणून सांगतोय, अरे सरकारा सरकारा, थोडा तरी लाज, तुला कसला आलाय माज. अरे सरकारा सरकारा, थोडा थोडा तरी लाज, तुला कसला आलाय माज.